श्रीक्षेत्र भगवानगडावर दुचाकी चोरणारा चोरटा हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. यामुळे मोठी परिसरात दहशत निर्माण झाली आहे. गर्दीचा फायदा पाहून चोरटे आपल्या दुचाकी चोरण्यात यशस्वी होत आहेत. सदर घटना दिनांक दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी त्या अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्रीक्षेत्र भगवानगड या ठिकाणी मोठी गर्दी देखील असते. याच गर्दीचा फायदा घेऊन शेकटा येथील भाविक हरिभाऊ घुले, राहणार शेकटा, हे त्यांच्या पत्नी व मुलीसह आपली होंडा कंपनीची गाडी क्रमांक एम एच सोळा बी डी पन्नास एकोणऐंशी या दुचाकीवरून श्रीक्षेत्र भगवानगडावर दर्शनासाठी आले होते. आणि याच दरम्यान त्या ठिकाणी गाडी दुचाकी पार्किंगला लावून गेली असता त्या ठिकाणी दोन व्यक्तींनी येऊन सदरील दुचाकीची पाळत ठेवून भगवा रुमाल बांधलेल्या तोंडाला अशा व्यक्तीने सदरील दुचाकी चोरी करून फरार झाले. याचा पुढील तपास पोलीस खेडकर हे करत आहेत. हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे.